शरीर सुखाची मागणी करणाऱ्या त्या अधिकाऱ्याला पालिका सेवेतून बडतर्फ करा. मनसेच्या महिलांनी घेतली पालिका आयुक्तांची भेट. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील क प्रभाग कार्यालयातील लिपिक रमेशचंद्र राजपूत याने करदात्या महिलेकडे लाचेच्या स्वरूपात शरीर सुखाची मागणी केल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्याला अटक केली आहे. महापालिकेत घडलेल्या या प्रकाराने सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत असून याबाबत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आक्रमक झाल्या आहेत. राजपूत याला पालिका सेवेतून बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी मनसेच्या स्थायी समिती सदस्या तथा नगरसेविका कस्तुरी देसाई, प्रदेश सचिव उर्मिला तांबे, जिल्हाध्यक्षा स्वाती कदम, शहराध्यक्षा शीतल विखणकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पालिका आयुक्त गोविंद बोडके यांची भेट घेत निवेदन सादर केले. महापालिकेत विविध नागरी कामांसाठी महिला एकट्या येत असतात. रमेशचंद्र राजपूत यांच्यासारख्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांमुळे या महापालिकेत महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून महिला वर्ग असुरक्षित असल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली आहे. स्थायी समिती सभेत देखील नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी हा मुद्दा मांडत राजपूत यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. मंगळवारी मनसेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आयुक्तांची भेट घेत महिलांना महापालिकेत असुरक्षित वाटत असून असे कृत्य करणाऱ्या या अधिकाऱ्याला पालिका सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी केली आहे. हा अधिकारी पुन्हा पालिका सेवेत रुजू झाल्यास मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा नगरसेविका कस्तुरी देसाई यांनी दिला आहे.
गेले 2 दिवसाआधी जे महापालिकेत घडलं, खरंच बघायला गेलो तर त्या अधिकाराचं नाव सुद्धा आम्हाला घ्यायचं वाटत नाही, कारण एवढ्या लाजिरवाणी गोष्ट ह्यांनी केली आहे. एक महिला असून, आम्ही स्वतः एक महिला नगरसेविका असून आम्हाला जी आता असुरक्षितता वाटते या महापालिकेत, एक सामान्य महिलाला किती वाटत असेल. नक्कीच आम्ही आता आमच्या आयुक्तांना निवेदन दिलं आहे, त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते या अधिकाराच्या विरोधात एक कठोर निर्णय घेतील. तसंच तेवढं आम्ही तेही सांगितलंय की महापालिकेने त्याला परत या अधिकाऱ्याला महापालिकेत परत घेतलं तर आम्ही महिला महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे एक तीव्र आंदोलन करेल आणि खरंच ज्या काळा तोंड करून चपल्यांनी त्याला तोडून आम्ही त्याला या महापालिकेत पाय ठेवून देणार नाही.
दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा अहवाल प्राप्त होताच या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन यावेळी पालिका आयुक्त गोविंद बोडके यांनी दिले आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी कुणाल म्हात्रे, कल्याण.